श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूयात झणझणीत अशी ही कारल्याची भाजी. त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेले कारले छानपैकी चिरून घेतले आहेत. त्या त्यामधला कडक भाग हा काढून घेतला आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक तास भिजू घातले आणि घरगुती मसाला घेतला आहे. शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर, कढीपत्ता आणि अद्रक लसूणची पेस्ट वापरली आहे. सर्व सर्वप्रथम मी गॅसवर कढई घेत घातली आहे. त्या त्यामध्ये तेल घा आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. त्यामध्ये राई जिरे तडतडल्याच्या नंतर लसूण जिऱ्याची पेस्ट टाकली आहे आणि छानपैकी ब्राऊन झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट घालूयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करा आणि शेअरही करा आणि माझ्या चॅनलला अवश्य भेट द्या. आणि त्यामध्ये मी लाल तिखट घातले आहे आणि थोडीशी हळद घातली आहे. लाल तिखट हे आपल्या आवडीआवडीनुसार टाका. छान परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी कढीपत्ता घालून घेत आहे आणि कढीपत्ता छान तडतडल्याच्या नंतर गरम मसाला घालून घेऊयात. मसाला हे तुम्ही कोणताही वापरू शकता. गरम मसाला टाकल्याच्या नंतर छान परतून घेऊयात आणि त्यामध्ये बारीक चिरलेल्या फोडी घालून घेऊयात. ह्या प्रकारे भाजी केल्याच्या नंतर कडू भाजी नाही होणार. छानपैकी याला परतून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया. बघू शकता भाजीला खूप छान कलर आलेला आहे. हवे तर तुम्ही सुकीही भाजी ठेवू शकता, पण थोडा पाण्याचा शिडकावा हा मारावाच लागतो आणि मी मात्र रस्सा भाजी करणार आहे. आणि यामध्ये मी शेंगदाण्याचा कुटाचा वापर केला आहे. तुम्ही खोबरं देखीलही टाकू शकता. शेंगदाण्याचं कूट हे जाडसर वाटून घ्या, टेस्ट खूपच छान येते.
ही भाजी शिजली आहे आणि वरून मस्तपैकी आपण कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही कशा प्रकारे भाजी करता कमेंटमध्ये नक्की सांगा.